ऐन पावसाळ्याच्या तोंडावर स्वाइन फ्लूची साथ मुंबईसह राज्यभरात पसरली आहे. पंधरा जूनपर्यंत राज्यात चारशे बत्तीस लोकांना स्वाइन फ्लूची लागण झाल्याचे समजते. सरकारी वैद्यकीय आकड्यानुसार पंधरा जणांनी स्वाइन फ्लूमुळे जीव गमावला आहे. दरवर्षी मान्सूनच्या सुरुवातीला मलेरिया, डेंग्यू, लेप्टो, अतिसार यासारखे साथीचे आजार पसरताना दिसतात. पण यंदा स्वाइन फ्लूच्या रुग्णात अचानक वाढ झाल्याने प्रशासनाची सुद्धा डोकेदुखी वाढली आहे. मुंबईसारख्या शहरात रुग्णांची झपाट्याने वाढ होताना दिसते. गेल्या वर्षी सुद्धा स्वाइन फ्लूच्या रुग्णात लक्षणीय वाढ होती. मागील वर्षी बत्तीस जणांनी स्वाइन फ्लूमुळे जीव गमावला होता. थांबून थांबून पडणारा पाऊस आणि कडक ऊन या बदलत्या ऋतुचक्रामुळे वातावरण बदललेले दिसते. याचाच फायदा स्वाइन फ्लूच्या प्रसारासाठी पोषक ठरतोय. मुंबईतील रुग्णालयात जूनच्या सुरुवातीपासून रुग्ण आढळून येतात. यातील काही रुग्णांना गंभीर लक्षणे आढळून आल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करावे लागले. एच एन रिलायन्स रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रीती झाबरिया यांनी माहिती दिली की साधारण एका आठवड्यात योग्य औषध उपचार केल्यास रुग्णाला आराम मिळतोय, पण तरीही शरीरात थोडा थकवा जाणवतो. काही अल्प प्रमाणात ताप सुद्धा येतो. स्वाइन फ्लू पासून बचाव करण्यासाठी लसीकरण आवश्यक आहे. वर्षा लोहार यांचा खास report, V one live, Jalgaon.